बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. स्त्रीला केवळ देहरूपात पाहू नये, तर स्त्री म्हणजे शौर्य, वीरता, प्रेम, वात्सल्य आणि ममता यांचा सुरेख संगम आहे. त्यामुळं सर्वांनी स्त्रियांचा आदर आणि सन्मान करावा असं आवाहन योग ऋषी रामदेव बाबा यांनी केलं. Kolhapur आतील गांधी मैदान इथं झालेल्या प्रवचनातून रामदेव बाबा यांनी जागतिक महिला दिनानिमित्तानं मातृशक्ती आणि स्त्री शक्तीची महती स्पष्ट केली. दरम्यान आज सकाळी गांधी मैदानावर दहा हजाराहून अधिक महिलांनी कुंकुमार्चन सोहळ्यात सहभाग घेतला.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पतंजली योग समितीच्या वतीनं आज Kolhapur आतील गांधी मैदान इथं दहा हजाराहून अधिक महिलांचा कुंकुमार्चन सोहळा झाला. तसंच रामदेव बाबा यांचं योग प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन झालं. खासदार dhananjay mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज सकाळी दहा वाजता स्वामी रामदेव बाबा यांचं Kolhapur आत आगमन झालं. प्रारंभी त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं आणि मातृलिंग दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या समवेत खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik उपस्थित होत्या. देवस्थान समितीच्या वतीनं व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या हस्ते रामदेव बाबा यांचा देवीची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर स्वामी रामदेव बाबा यांनी गांधी मैदानातील कुंकुमार्चन सोहळ्याला हजेरी लावली. पतंजली योग समिती आणि bhageerathee संस्थेच्या वतीनं आयोजित कुंकुमार्चन सोहळ्यात दहा हजाराहून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. रामदेव बाबा यांच्या हस्ते आणि खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत सुरुवातीला कुमारिका पूजन झालं. शास्त्रशुद्ध मंत्रोच्चारात झालेल्या या सोहळ्यात सुहास जोशी, स्वप्नील मुळे यांनी कुंकुमार्चन सोहळ्यासाठी मार्गदर्शन केलं. कुंकुमार्चन सोहळा म्हणजे कौटुंबिक सुखसमृद्धी, सौभाग्य रक्षण याचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. कुंकुमार्चन सोहळा झाल्यानंतर खासदार dhananjay mahadik यांचं भाषण झालं. दैनंदिन जीवनात अनेक महिला आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी योगाचं महत्त्व कळण्यासाठी रामदेव बाबा यांना बोलावल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर स्वामी रामदेव बाबा यांचं नारी शक्तीचं महत्त्व स्पष्ट करणारं प्रवचन झालं. मानवी जीवनात स्त्री शक्तीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. स्त्रिया म्हणजे प्रेम, करुणा, वात्सल्य, शांती, संवेदना यांचं प्रतीक आहेत. म्हणूनच त्यांना जननी असं म्हटलं जात असल्याचं रामदेव बाबा यांनी सांगितलं.
हम सनातन संस्कृति में ये विश्वास रखते हैं कि एक परमात्मा का निराकार निर्गुण स्वरूप है जो आंखों से दिखता नहीं है, लेकिन जो भी दृश्यमान जगत है ये भगवान का सगुण साकार रूप है और इसी को हम मातृ स्वरूप कहते हैं। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। तो जो माँ हमें नौ महीने तक अपने गर्भ में, अपने कोख में, अपने खून से, अपने प्रेम करुणा वात्सल्य से सींचती है। कोई स्त्री हो या पुरुष हो, सब माँ की गर्भ से होकर के गुजरते हैं और पुरुषों का पुरुषत्व और मा, माताओं का मातृत्व वो मातृशक्ति से है। माताओं के प्रति हमारी श्रद्धामयी दृष्टि हो, उनके प्रति गौरव की दृष्टि हो, आदर की, सम्मान की दृष्टि हो और उनका सशक्तिकरण, उनका स्वाभिमान, उनका चारों तरफ गौरव बढ़े।
दरम्यान रामदेव बाबा यांनी मानवी जीवनातील योगाचं महत्त्व स्पष्ट केलं. दीर्घायुषी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी योग महत्त्वाचा आहे असं रामदेव बाबा म्हणाले. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रेरणेतून सौभाग्यवती अरुंधती mahadik महिला सक्षमीकरणाची चळवळ उत्तम प्रकारे चालवत आहेत. त्यांचं कार्य देशात रोल मॉडेल ठरावं असा आशीर्वादही रामदेव बाबा यांनी दिला.
अरुंधति ताई जो कर रही हैं महिलाओं को के सशक्तिकरण के लिए, उनके स्वाभिमान के लिए, उनके भीतर शौर्य, वीरता, पराक्रम जगाने के लिए, मैं इसका अभिनंदन करता हूं। और ये प्रकल्प पूरे देश में होना चाहिए और उसी से ही हमारी मातृशक्ति सुरक्षित होगी।
यावेळी साध्वी देवप्रियाजी यांचंही मार्गदर्शनपर भाषण झालं. स्त्री म्हणजे मातृशक्ती असल्यानं त्या आपल्या मुलांवर चांगले संस्कार रुजवतात असं सांगत त्यांनी भारतीय संस्कृती, शिक्षण पद्धती, आरोग्य यावर भाष्य केलं. दरम्यान करो योग रहो निरोग, घर घर हम जाएंगे, सबको योग सिखाएंगे, रोज करो कपालभाती, नहीं रहेगी रोग की भीती, मुलं घडूया संस्कारी, योग पोहोचूया घरोघरी अशा आशयाचे लावलेले फलक आज लक्षवेधी ठरले. यावेळी Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, पतंजली योग समितीच्या वरिष्ठ महिला प्रभारी सुधा अळीमोरे, सन्मती मिरजे, छाया पाटील, प्रमोद पाटील, एन पी सिंग, स्वामी भारतजी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान शंभूराजे मर्दानी खेळ संस्थेच्या युवतींनी सादर केलेल्या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकली. रामदेव बाबा यांनीही या सादरीकरणामुळे प्रभावित होत युवतींना व्यासपीठावर बोलावून त्यांचा सत्कार केला. तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते रामदेव बाबा यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.